Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
कुठली अडचण आली नाही असं नाही, प्रत्येक अडचणीला सामोरे जातच आज ही असं बघायला मिळतंय.
शेतकरी मित्रांनो <clears throat> नमस्कार. आपण अशा एका अवलिया शेतकऱ्याला भेटणार आहे की जे सलग 3 वर्ष Rama Agrotechचे उत्पादन वापरून आपल्या डाळिंब बागेत भरघोस असं उत्पादन घेत आहेत. तर नमस्कार.
नमस्ते.
तुम्ही तुमचं नाव आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव पांडुरंग सुखदेव पवार, राहणार कोताळे, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
तर <clears throat> तुम्ही सांगा की पाठीमागच्या 3 भार आपण Rama Agrotechचं उत्पादन तुम्ही वापरताय तुमच्या आपल्या डाळिंब बागेत. तर पहिल्या वर्षी तुम्ही Rama Agrotechचे उत्पादन वापरल्यानंतर तुमचा माल किती निघाला होता, मालाची क्वालिटी काय होती आणि किती रुपयानं आपला हार्वेस्टिंग झाला होता आणि किती टन आपला माल निघाला होता?
पहिल्या वर्षी <clears throat> Rama Agrotechचे पूर्ण उत्पादन वापरून आपलं 10 टन माल निघाला, 5.75 लाख रुपये आपलं प्रॉफिट झालं.
प्रॉफिट झाला. बरं, ती जी भार होता ती तुम्हाला किती अडचणी आल्या त्या म्हणजे त्याचे जे ज्यावेळेस तुम्ही Rama Agrotechचे उत्पादन वापरत नव्हतं त्याच्या आधी तसं कधी तुमचा माल एवढा टनेज निघलं होतं का, एवढा अवरेज निघलं होतं का?
नाही, त्याच्या अगोदर माल बी एवढा निघाला नाही आणि अडचणी म्हणजे तेलकटाला वगैरे सामोरे जावं लागलं होतं.
जावं लागत होतं.
जसं आपण वापरतोय Rama Agrotechचं तसं काय तेलकटाला वगैरे काय सामोरं जायची काही गरजच नाही आणि तेलकट आलंच नाही आपल्या बागेत.
गरज नाही. बरं बरं, ही किती झाड आहे ती?
आपली 460
460 झाडात शेतकरी मित्रांनो पहिल्या पिकाला म्हणजे पहिल्या वर्षी भार आपल्या Rama Agrotechचे उत्पादन वापरून आपण 10 टन माल काढलेला आहे. गेल्या वर्षी सुद्धा आपण आपल्या डाळिंब बागेला ह्या Rama Agrotechचे प्रोडक्ट वापरले.
वापरलं.
पण शेतकरी मित्रांनो असं एक गेल्या वर्षीचं वातावरण किंवा दुष्काळी भाग थोडासा आपला येत असल्यामुळं दुष्काळच होता, पाऊस काळ जास्त झाला नसल्यामुळं हातातोंडात आलेला घास आपला आपल्या निसर्गानं काढून घेतला, हिसकावून घेतला असं म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही.
दुष्काळच होता गेल्या वर्षी. घास आपल्याला हिसकावून घेतला.
कारण अक्षरशः तशी परिस्थिती होती. पाण्यासाठी झाडं जशी तरसत होती तशी माणसं सुद्धा तरसली होती.
मग
अशा प्रकारची परिस्थिती गेल्या वर्षी असल्यामुळं आपला भार हा सक्सेस होऊ शकला नाही. पण त्याची कमी यावर्षी <clears throat> सुद्धा आपण या बागेत भरून काढणार आहे. तर त्याचं जिवंत उदाहरण आपण या ठिकाणी बघू की यावर्षी देखील आपल्या या शेतकरी बंधूंनी न हारता, न खचता, न रडता Rama Agrotechचे प्रोडक्ट वापरून त्यांना हा अशा प्रकारे रिझल्ट आलेला आहे. त्यांनी आता <clears throat> December महिन्यामध्ये ते आपला पानगळ केलेली आहे बागाची. आणि तुम्ही Rama Agrotechचे कोणकोणते प्रोडक्ट वापरलेले ते एकदा आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
आपण Rama Agrotechची सर्वच product root magic, Rama magic, magic flower, बायोसमृद्धी, बायोसृष्टी आणि RND, Rama RND.
RND, Rama RND. हा म्हणजे रामा व्याम मॅक्स.
आणि वाम, रामा वाम.
बरं, रामा व्याम मॅक्सचा कसा रिझल्ट आहे?
रिझल्ट चांगला आहे वाम.
चांगला आहे. बायोक्रांती एक नंबर.
बायोक्रांती एक नंबर आहे.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, सलग 3 वर्षापासून शेतकरी बंधू आपल्या रामारोडीचे उत्पादन वापरत आहेत. पहिल्या वर्षी 460 झाडामध्ये 10 टन माल काढलेला आहे. 5.75 लाख रुपयांचं त्यांचं निव्वळ उत्पन्न त्यांच्या हातात आलेलं आहे खर्च वाज जाता. गेल्या वर्षी सुद्धा आपले रामारोडीचे उत्पादन त्यांनी वापरले होती, पण पाण्याच्या कमतरतेमुळे, पाण्याच्या अभावामुळे आपल्याला तो भार सक्सेस हातात आला नाही.
माल आपला खराब
आपण प्रयत्न भरपूर केलं पण आपल्या ती काय हाती लागला नाही. आणि तुम्ही तरी बी खचला नाव, हरला नाव, रडला नाव, पण रामारोडीची प्रोडक्ट यावर्षी
घेतला नाही. रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट ही एक नंबर आहे.
एक नंबर आहे.
त्यामुळं हाचायचं नाही, खचायचं नाही, काय नाही.
काय नाही
अडचणीला सामोरे जायचं आणि चांगल्या नव्या जोमानं काम करून फिरशे परत अजून उत्पन्न भरघोस काढून फायदा जास्ती करून घ्यायचा.
करून घ्यायचा, म्हणजे नाद करायचा पण नाद केला पण शेती तुमची आपली.
ना केला पण वाया नाही गेला. खात्री आपली.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एकच आहे की जिथं विषय गंभीर आहे तिथं Rama Agrotech खंबीर आहे. हे आपल्या या शेतकरी बंधूंच्या बागात आल्यानंतर आणि त्यांनी रामा ॲग्रोटेकच्या प्रोडक्टवरती जे विश्वास ठेवलेला आहे त्याच्या माध्यमातून आपण तसं म्हणलं तर काही सुद्धा वावगं ठरणार नाही.
वाव नाही.
हे महाराष्ट्रातल्या शेतकरी जी दमलेलं आहेत, जी हरलेलं आहेत, जी खचलेलं आहेत, त्यांना एक सल्ला द्यायचा असेल तर काय सल्ला द्यायचा?
प्रत्येक शेतकऱ्यांना एकच सांगेल की सर्वांनीच Rama Agrotech कंपनीचे हे प्रोडक्ट वापरलेच पाहिजे. वापरल्याशिवाय तुम्हाला त्याचा फरक बी जाणवणार नाही आणि काहीच कळणार नाही. त्यासाठी तुम्ही प्रोडक्ट ही वापरलं पाहिजे आणि त्यातनं उत्पन्न जास्त काढून आपला फायदा करून घेतला पाहिजे, एवढंच मी सांगतो.
घेतला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, आपला हा या बागेचा फ्लॉवरिंग स्टेजमधला आताचा व्हिडिओ आहे. आपण यामध्ये बघू शकतो कशा प्रकारे या ठिकाणी आपलं फ्लॉवरिंग झालेलं आहे. ह्याच्यानंतर आपण सेटिंग अवस्थेमध्ये भेटणार आहे आणि त्याच्यानंतर हार्वेस्टिंगला सुद्धा आपण या ठिकाणी या प्लॉटमध्ये या शेतकरी बंधूसोबत आपण भेटणार आहोत. तर नक्कीच भेटूया. तुम्ही सुद्धा आपल्या डाळिंब पिकामध्ये रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरा आणि रिझल्ट घ्या आणि आपली शेती ही Rama Agrotech सोबत पिकवा. रामकृष्ण हरी. शेतकरी मित्रांनो, आपण अशा एका बागेत आलेलो आहोत की ज्या बागेत पहिल्यांदा आल्यानंतर अशी परिस्थिती होती की फक्त जिकडं बघेल तिकडं लाल भडक झालेलं होतं. पण ती लाल भडक काय होतं, ती फक्त नर होतं.
आणि <clears throat> शेतकरी मित्रांनो, तुमच्या मनात प्रश्न असेल की तुमच्या जर बागात नर निघाला असेल तर त्या नर निघालेल्या बागाचं परत कसं मातीत रूपांतर करायचं, त्यासाठी काय काय वापरायचं, काय नाही वापरायचं, आणि नर निघाला म्हणून हरून न जाता, खचून न जाता, बागाकडे न लक्ष देता जर आपण त्यात कंटिन्यू राहिलं, सातत्य ठेवलं तर असंही जे जसं लकडलेलं दिसतंय का असं आपल्या बागात सुद्धा लकडू शकतंय. याचं जिवंत उदाहरण म्हणजे ही बाग आहे. ह्या बागात कुठलंही झाड घ्या, कुठलंही झाड, ही जवळजवळ 550 झाडांचा प्लॉट आहे. ह्या 550 झाडातलं एकही झाड असं तुम्हाला सुनकं कुठलं दिसणार नाही. प्रत्येक झाडावर 150 ते 150 प्लस सेटिंग आहे.
150-200 सेटिंग म्हणजे ज्या टाइम म्हणजे सुरुवातीला ह्याला 150-200 म्हणजे पूर्ण झाड म्हणजे समज 200-300 200-300 नर होतं, त्या 200-300चं नर आपण हे करून 150, 200, 250 माध्यमचं सेटिंग केलेलं आहे.
नर होतं, हा सेटिंग केलेलं आहे. तर ते सेटिंग कसं झालं, काय झालं, ह्याची सगळी जी काय पार्श्वभूमी आहे ही काय आहे, कसे आहे, हे आता आपण आपल्या शेतकरी बंधूंकडून जाणून घेऊया. तर चला
म्हणजे ह्या शेतकरी बंधूंनी नराचं रूपांतर मादीमध्ये करण्यासाठी काय कष्ट घेतलंय आणि त्यांनी काय सातत्य ठेवलंय आणि काय बागेला काय काय केलेलं आहे ते जाणून घेण्यासाठी आपण शेतकऱ्यांशी बातचीत चर्चा करणार आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आपण आता आपल्या शेतकरी बंधूंची ओळख करून घेऊया की जसं मगाशी आम्ही म्हणल्याप्रमाणे ह्या बागामध्ये जी काय पहिल्यांदा आलं होतं लाल भडक बाग दिसत होती, फक्त ती नरांना दिसत होती, आणि आज जी सगळी हिरव्या हिरव्या कलरनं दिसते ती काय ती फळ आहे, ती लाल भडकच फळ आहे ती. ही कसं झालं, <clears throat> नराचं रूपांतर कसं मातीत झालं आणि सेटिंगमध्ये झालं हे आता आपण आपल्या शेतकरी बंधूकडून त्यांची पहिल्यांदा ओळख करून घेऊया आणि त्यांनी काय काय यासाठी रामाराडेचं शेड्यूल वापरलंय आणि त्यांनी काय काय या बागासाठी केलेलं आहे हे आता आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
तर सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी बंधूंना ह्यांची ओळख करण्या अगोदर आपण ह्यांची आणि Rama Agrotechची पार्श्वभूमी आपण जाणून घेऊया की Rama Agrotechशी हे कधीपासून कनेक्ट आहेत.
सुरुवात केली, सुरुवात
22पासून सुरुवात केली, 2023ला आपला भार संपला. 2023मध्ये आपण ह्या बागेतनं किती झाडं आहेत? 400 झाडं.
460 झाडं,
400 झाडामध्ये आपण ह्या बागात किती टन ॲव्हरेज काढलं?
10 टन आवरेज काढ,
10 टन ॲव्हरेज काढलं. आणि तुमचं पैसे किती झालं?
6.75 लाख रुपये, 6,70,000 रुपये झाले.
पावणे झालं, 6.75 लाख रुपये आपण ह्या बागेतनं काढलेले आहेत. आणि 2024ला पुन्हा अजून आपण ही बाग Rama Agrotechच्या शेड्यूलनुसार स्टार्ट केली, पण ऐन टायमाला गेल्या वर्षी 2024ला दुष्काळ पडल्यामुळं पाण्याअभावी आपण ही बाग तिथं स्टॉप केली.
दुष्काळ पडल्यामुळे
आता 2025 म्हणजे सलग 3 वर्ष झाली Rama Agrotechचं शेड्यूल वापरतात. 2025ला आपण बघतो की ह्या बागेवर जसं 2023ला जसं 100% फुल नर निघाला त्याच पद्धतीने ह्या बागेवर पण पूर्ण नर निघून आता जवळजवळ 200-250 डाळिंब सेटिंग झालेले आहेत आता ह्या कंडिशनमध्ये.
प्लस.
तर नमस्कार, तुम्ही पहिल्यांदा तुमची ओळख करून द्या.
नमस्कार, माझं नाव पांडुरंग सुखदेव पवार, राहणार कोताळे, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
हे तुमचे कोण आहेत?
ही माझी आई.
म्हणजे आई आणि मुलगा बागेत आहेत.
तर शेतकरी मित्रांनो, हे असं बागेत आपण या ठिकाणी आता उभा राहिलोय, चर्चा करतोय, पण या ठिकाणी आहे ना शेतकरी मित्राचं कष्ट जर बघितलं तर हे कष्ट खूप मोठं आहे. आई, तुम्ही सांगा की तुमच्या मुलांना आज 3 वर्ष झालं ही बाग तुम्ही बघताय डोळ्यांना, जे किती किती अडचणी आल्या, काय काय झालं, त्यातनं तुम्ही कसं कसं मात केली, हे आता एकदा आपल्या या बाकीचे जे शेतकरी आहेत डाळिंब उत्पादक त्यांना तुम्ही सांगा.
माझ्या मुलानं खूप कष्ट केलं आणि जवळ पैसा नसला तरीसुद्धा ह्यानं काय का होईना करून पण ती बाग सक्षत करायची म्हणून हां उभा केली.
म्हणजे बाग, हा बाग उभा केली.
आणि गेल्या वर्षी मात्र पाण्याच्या ह्यानं बाग थोडी ही झाली, खचली, दुष्काळ.
म्हणजे दुष्काळ पडल्यामुळे पाणी कमी पडून तुम्ही आबदला भरपूर केलं तरी पण तुमचे पाणी लागलं नाही,
हां हां
पाण्याअभावी आपलं थोडं
पाणी अभावी बाग
थोडं खचली.
सोडावे लागतं. तरी पण पाण्यासाठी आपण एक बोर घेतला, त्याला 2,60,000
खचले
मग खूप प्रयत्न केलं
रुपये घालवले.
खर्च केलं.
पण
परत टँकरनं 4 टँकर पाणी घातलं तरी पण त्याचं 12,000 रुपये घालवलं, तरी पण काय आपण हिथून आपली बाग काय सक्सेस होत नाही वाटलं असं त्या म्हणून आपण जाग्याला थांबलो आणि
झाले.
थांबून
बरं, जरी
तरी पण बागेचे आपले पैसे चांगले झाले.
चांगलं झालं,
जरी कष्ट केलं तुमच्या मुलांना, पैशारी बाकी काय गोष्टी केल्या, 2023ला जसं रामायणनं तुमच्या मुलाला साथ दिली तशी 2024 मध्ये दिलती का?
2024
दिली होती
मध्ये दिले पण पाण्या
हां, कमी
पण पाणी
वाचून गेले.
पडले.
बाग
हां,
कमी पडलं.
हां, बरं, तिथं तुमचं झालं.
पाण्या वाचून झाले.
2025ला पुन्हा अजून कसं केलं, काय झालं
पुन्हा आणखीन प्रयत्न केला, म्हणजे असं
म्हणजे आत्ता सध्याच्या
पुन्हा अजून
हां
बारीला?
Rama Agrotechच आम्ही पूर्ण शेड्यूल वापरतोय, दुसरं काहीच वापरत नाही.
आम्ही दुसरं कुठलंच काय केलं नाही. हां हां
तर आता तुम्हाला रामायटिक विषय आणि जे आमचे रामायटिकचे जे तुम्हाला शेड्यूल देतो आम्ही येतो आणि तुमच्या मुलाविषयी तुम्हाला काय वाटतंय?
म्हणजे हे आम्हाला तर पूर्ण खात्रीच आहे याची.
हे
म्हणजे
आणि
आम्ही किती किती वर्ष झालं आम्ही तुमच्याकडे येतो?
3-4 वर्ष झाली.
3 वर्ष झाली,
3 वर्ष झाले.
3 वर्ष.
3 वर्ष झाली.
3 वर्षापासून आम्ही तुमच्याकडे येतो.
हां,
मग ह्या प्रोडक्ट बद्दल किंवा ह्या केंडा ही आता तुम्ही जसं आम्ही तुमच्याकडे येतो तसं ही प्रत्येक वेळेस तुम्हाला आणून आम्ही केंड देतो. ह्या केंडाबद्दल मग तुम्हाला काय विश्वास आहे? जसं आमच्यावर तुमचा विश्वास बसलाय
होय,
म्हणजे तुम्ही
आता
पूर्ण विश्वास आहे.
आता
आम्ही बाकीचं कुठलंच काय करत नाही हे हां, पूर्ण विश्वास आहे आमचा.
तुमच्यावर आणि तुमच्या केंद्रावरती कंपनीवरती 100% विश्वास आहे, म्हणूनच
हां
विश्वास आहे,
आम्ही घेतोय. जर विश्वास नसता तर आम्ही परत दुसऱ्या वर्षी घेतलं नसतं, आज तिसऱ्या वर्षी पण घेतलं नसतं.
हां, मी घेतलं नसतं.
घेतलं
जसं 100% विश्वास आहे, रिझल्ट चांगला, एक नंबर आहे म्हणून आम्ही घेतोय.
नसतं. होय, रिझल्ट एक नंबर आहे आणि करणारा सुद्धा एक नंबरच लागतो.
करणार हा
एक नंबर.
हा, रिझल्ट नुसता रिझल्टच येऊन.
सांगणार करणार एक नंबर आहे, सांगणार काय पटीत आहे
हा
म्हणजे शेतकरी मित्रांनो सांगायचं तात्पर्य काय आहे की हा
हा, कष्ट पण करावं लागतंय आणि ही वापराय पण लागतंय. मग
हा
आणि दिलेल्या तुम्ही ज्या शेड्यूल प्रमाणे दिले त्याचा एकही दिवस मागं होऊ देत नाही आणि एकही दिवस पुढे जाऊ देत
100% रिझल्ट आहे. हा, नाही नाही, हा जाऊ
पुढं जाऊ देत नाही.
नाही.
देत नाही.
ज्या टायमिंगला सांगितलं त्याच टायमिंगला
ज्या टायमिंगला करायचं त्या टायमिंगला. हा,
करायचं.
त्या पद्धतीने केलं तरी ही सगळं असं दिसतंय, नाही तर मग काय उपयोग नाही.
बरं,
भरपूर कष्ट त्यानं केलंय म्हणताना ही बघाय मिळालंय.
आता हे कष्टाचं बोलला तुम्ही, कष्टाचं बोलल्यानंतर मला एक विचारायचं आहे फक्त तुम्ही की तुमच्याकडून बाकीच्या जे शेतकऱ्यांना एक संदेश द्यायचा आहे की नर निघाल्यानंतर, म्हणजे नर निघाल्यानंतर तुम्ही काय, म्हणजे तुमचं काय श्रेय, म्हणजे तुम्ही कसं ह्याच्यावर बागावर
होय.
कसं बघितलं, काय बघितलं, कुठल्या दृष्टीने बघितलं?
कसं बघितलं?
नर निघाला म्हणून शेतकरी, प्रत्येक शेतकऱ्याने खचून जायचं नाही.
खचून जायचं नाही, खचून जायचं.
आपली जी काय आपण जी करणार आहे ती त्या पद्धतीनं करत गेलं पाहिजे. जी शेड्यूल आहे त्या शेड्यूल प्रमाणे परत फिरशे केलं पाहिजे, सुरुवातीपासून केलं पाहिजे.
बरोबर आहे.
ते ते पहिलं गेलं म्हणून तिथूनच पुढे जायचं नाही, तर पाठीमागे येऊन परत फिरशे पहिल्या
मग तसे
म्हणजे शून्यातनं सुरुवात केल्यासारखं
हा सुरुवात करा,
सुरुवात केली.
केलेलं. हा,
आता मला
पहिल्यापासून सुरुवात करायची, परत नंतर
मला सुद्धा ही नर निघाल्यावर मी सुद्धा ह्याला प्रश्न केला होता. ह्यानं काय म्हणला मला, तसं नाही आहे तू बघ आता म्हणला, परत नर गळून जाते आणि परत कळी निघून हा
मादी.
मादी कळी 100% निघते.
मादी कळी निघते. मी सुद्धा हादरली होती, पण पुन्हा मला खात्री झाली ह्याची, पुन्हा खात्री झाली,
मला आता हजार होत्या आता मला फक्त एवढं सांगा की पहिल्या दिवसापासून तुम्ही बागेचे कसं कसे तुमचं बागाचं व्यवस्थापन केलं ते सांगा मला, पहिल्यापासून ते आतापर्यंत. आता प्रत्येक समस्येवर कशी मात केली तुम्ही गोष्टीवर. आता 3 महिने कंप्लीट झाले तुमच्या बागाला, पहिल्या दिवसापासून ते आता 3 महिन्यापर्यंत 90 दिवसात काय काय अडचण आली आणि तुम्ही कसं कसं त्यावर मात केली?
तुम्हाला बाग इतरल मारल्यापासून आतापर्यंत कुठल्या कुठल्या अडचणी आल्या त्या, कसं कसं का त्याच्यावर मात केले?
प्रत्येक अडचणी आल्या त्या, कुठली अडचण आली नाही असं नाही, प्रत्येक अडचणीला सामोरे जातच आजही असं बघायला मिळतंय.
बाग सक्सेस झाली. हा,
पहिल्यांदा नरकळीचं प्रमाण जास्ती, ते ड्रॉप
100% जास्त. हा.
नरकळीला तुमचं किती दिवस गेलं?
नरकळीला जवळजवळ 2-2.5 महिने गेलं. म्हणजे पहिली गळून पहिली नरकळी गळून परत
40 45.
गळून परत मादीकडे निघून सेटिंग व्हायला.
मादी कळी निघून सेटिंग व्हायला, तर नंतर परत मादी कळी निघाली तर नंतर परत मधमाशीचा प्रॉब्लेम आला.
हा, बर बर.
मधमाशीचा प्रॉब्लेम आला, डोक्यात विचार चालू होता काय करायचं काय नाही, परत मधमाशीची पेटी आणायचं का असं डोक्यात विचार चालू होता. असंच मग आमच्या इथं जरा फुलाची काय ती बडीशेपाचे वगैरे झाडं लावली ती, त्याच्यावर मग मधमाशी एक दोन दिवस मी मधमाशीच बघत होतो पण दिसली नाही.
बडीशेपाची झाडं लावली, त्याच्यावर थोडी हा मधमाशी दिसल्या थोड्या,
ज्यावेळेस मी आईला विचारलं तुम्हाला तर कुठं काय दिसली, तर आई म्हणले आमच्या बडीशेपाच्या ह्याच्यावर आहे.
हाय ते.
मग मधमाशी दिसल्यानंतर माझा पूर्ण म्हणजे बिंदास्त मी झालो.
हा,
आता म्हणलं
झालं,
परत सेटिंग झाली.
जीव भांड्यात पडला तुमचा, म्हणजे आज आपण सक्सेस होतोय,
आपली बाग सक्सेस होते, आपली बाग सेटिंग होते.
होते,
मग नंतर त्याप्रमाणे परत आपली बाग सेटिंग होत गेली, मधमाशी आली, त्यामुळं काय अडचण परत वाटली नाही.
सेटिंग होत गेले, आले, बरोबर आहे.
पण आत्ता वाटली नाही, कारण डोकं पहिलं डोकं 50 दिवस म्हणजे कारण माल लवकर सेटिंग होय असती, माल लवकर सेटिंग झाला नाही का तर मधमाशीचा प्रॉब्लेम आला.
झाला नाही. तर आता तुम्हाला तुमच्या बागामध्ये पहिल्यांदा नरकळे निघाले, त्यावेळेस तुम्ही Rama Agrotechचे कुठले कुठले प्रोडक्ट वापरले होते?
Rama Agrotechचे आपण सर्वच प्रोडक्ट वापरले, त्यात रूट मॅजिक वापरले, स्टीम ग्रो वापरले, मॅजिक फ्लावर वापरले, परत
डाळिंब स्पेशल.
डाळिंब पेशल वापरले, सृष्टी वापरले,
हा, पण
सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही मुळीसाठी म्हणजे तुमचे जे बागेतला निमेटोड असो किंवा मुळी असो, त्या मुळीसाठी काय वापरले तुम्ही?
रूट मॅजिक वापरले, रूट मॅजिक वापरले, वाम मॅक्स वापरले, त्यात गुळ पण, बायोक्रांती
रूट मॅजिक आणि अजून दुसरं काय त्याचं? रामा व्यामॅक्स, बायोक्रांती आणि गुळ.
बायोक्रांतीने गोल्ड.
आणि गुळ,
हां, ह्या रामा व्यामॅक्स आणि बायोक्रांती आणि गुळाचा तुम्हाला रिझल्ट कसा झाला?
एक नंबर रिझल्ट आहे.
मग जे तुम्हाला सांगितलं होतं त्यानुसार तुमच्या जमिनीमध्ये काय बदल झाला?
जमिनीमध्ये बदल म्हणजे भुसभुशीत झाली, परत अजून म्हणलं तर मुळीचं प्रमाण वाढलं.
वाढलं.
वाढला.
हां, मग नर निघाल्यानंतर मादी निघण्यासाठी पुन्हा तुम्ही काय काय कशी म्हणजे कशी ट्रीटमेंट घेतली?
<clears throat>
पुन्हा आपण पहिल्यापासून steam grow, magic flower, Biosrushti, bio Samruddhi, डाळिंब पेशल हे आपण सर्वच आपण वापरले पहिल्यापासून, सुरुवातीपासून पुन्हा शेड्यूल वापरलं.
हां, म्हणजे पुन्हा पुन्हा सुरुवातीपासून तुम्ही शेड्यूल वापरलं. बरं, सुरुवातीपासून शेड्यूल वापरल्यानंतर तुम्हाला जे काय बदल झाला, पण नंतर 60 दिवसानंतर काय बदल झाला?
60 दिवसानंतर परत नरकळी ड्रॉपिंग झाली आणि मादी कळी पूर्ण निघाली आणि नंतर पुन्हा सेटिंग झालं.
हां, आता बागावर सेटिंग किती?
आता बागावर सेटिंग कमीत कमी 200 प्लस सेटिंग आहे.
200 प्लस सेटिंग.
200 प्लस सेटिंग
200 प्लस सेटिंग आहे.
आणि नर किती होतं सुरुवातीला?
सुरुवातीला नर काय सगळी झाडं नर नज होती,
हां, तेवढ्या पटीत तुमची मादी आली का नाही?
तेवढ्या पटीत मादी आली, माल सेटिंग झाला.
माल सेटिंग झाला. मग आता ही तर शेतकरी जे आहेत ते नर निघाल्यानंतर बाग खर्च करायचं कमी करतात किंवा बाग सोडून देतात, त्यांना तुम्ही काय सांगणार?
त्यांनी माझं एकच म्हणणं आहे माझं की बाबांनो, तुम्ही न खचून जाता न ही करता तुम्हाला जी काय तुम्ही आता 1-2 महिने खर्च केला, तुमची बागात नरकळी निघाली, तुम्ही तिथून विषय सोडून दिला, तसं न करता परत तुम्ही नरकळी ड्रॉपिंग झाल्यानंतर परत पहिल्यापासून शेड्यूल वापरून शेवटपर्यंत आपली बाग सक्सेसफुल होते.
वापरून
आणि जर होते आणि पहिले शेड्यूल वापरलेलं किंवा पहिले सोडलेलं औषधाचं काय त्याचं काय असं असं आहे का की ते वायपट गेले?
नाही नाही, त्याचा काही सुद्धा होत नाही, त्याला झाडात स्टोरेज येते, न कळी निघण्यासाठी मदत चांगली
वायपट गेला.
सगळ्यात महत्त्वाचं
होते.
बर, पहिल्यांदा जी तुम्हाला 45-50 दिवसाचा जी काळ तुमचा वायपट गेलेला आहे नरकळी निघाल्यानंतर, तसा मादी कळीला एवढा दिवसाचा कालावधी लागतोय का?
वायपट गेला, बरोबर. नाही नाही, एवढा कालावधी लागत नाही.
लागत नाही. म्हणजे आता जसं सारा
45 ते 50 दिवसात आपलं बाग सेटिंग झाली नाही, पण
हा
किती दिवसात सेटिंग झालं बघ?
तिथून खचून 25 दिवसात आपली बाग सेटिंग होऊन आपला माल ह्या स्टेपला दिसतोय.
किती दिवसात
म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं हे सांगणार की जे 45 दिवस तुम्ही बागेला खर्च केलाय ते वायपट न जाता त्या 45 दिवसाचा इफेक्ट तुम्हाला 25 दिवसात देतंय.
दिवसात?
देतंय देतंय,
25 दिवसात तुमची पुन्हा मादी काळाचं रूपांतर सेटिंगमध्ये होतंय.
सेटिंग मध्ये होते,
हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
म्हणजे शेतकरी मित्रांनो सांगायचं तात्पर्य बघा की जर नरकळी निघली तर तिथं आपण खचून जायचं नाही. जी काय शेड्यूल आपण वापरलेलं आहे ती शेड्यूल कंटिन्यू करायचं आणि ती शेड्यूल कंटिन्यू केल्यानंतर तुम्हाला ही जी काय आता बागात ही दिसतंय ती त्याच्याशिवाय तुम्हाला बघायला मिळणार नाही.
मिळणार नाही.
शेतकरी मित्रांनो एकच सांगतो तुम्हाला की <clears throat> मार्केटमध्ये ढिगाणं कंपनी आहे, त्या ढिगाणं पोतं भरलं तरी बी त्याच्या पोत्याच्या वर कंपन्या आहेत त्या. पण खरं जर शेतकरी
पोतं भरले म्हणजे तालुक्याने 10-10 कंपनी झालेली आहे.
दादा कंपनी झालेल्या आहे त्या. पण एकच आहे की ज्या टायमाला शेतकऱ्यावर वेळ येते, ज्या टायमाला शेतकरी अडचणीत असतो त्या टायमाला खरं सांगा कोण धावून येतंय तुमच्यासाठी बांधावर तुमच्या?
Rama Agrotech, Rama Agrotech शिवाय दुसरं कोणीही येऊ शकत नाही.
ही खरं
आहे आहे तुम्ही
कोणी येऊ शकत नाही.
आज आपल्या महाराष्ट्रात कमीत कमी एक 150 प्लस कंपनी त्या, पण बांधावर येऊन तंत्रज्ञान देणं किंवा जे काय शेड्यूल आहे ती
बरोबर आहे.
शेड्यूल देणं सांग ना.
सांगणं ही फक्त रामा ॲग्रोटेकलाच जमतंय आणि Rama Agrotech शिवाय दुसरं कोणालाही जमत नाही.
हा, तुम्हाला काय वाटतंय?
आता तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला तुमच्या तर मुलाला भरपूर अडचणी आल्या,
हं.
आणि तसं तुम्हाला काय वाटतंय?
तुम्हाला कोणतं आव्हान आहे?
मला पण तेच वाटते.
तेच वाटतं म्हणजे Rama Agrotechचं इथं येऊन जर ही केलं तरच ही सक्सेस होतंय.
रामा हां, तरच हे सक्सेस होतंय. हा, किती आले आणि गेले तर त्याच्यावर काय आम्ही विश्वास ठेवत
म्हणजे अशा किती जरी आली आणि किती जरी गेले,
आता
बी नाही आणि ठेवणार बी नाही.
हा ठेवणार बी नाही.
फक्त ह्यावरच विश्वास आहे आमचा.
हा, आणि बांधावर कोणी येत बी
बांधावर
नाही.
नाही.
आता तुम्हाला ह्याच्या पुढच्या बाराला असा रुखरुख वाटणार का नर निघाल्यानंतर मग आपली बाग
कधीच नाही.
नाही, आता नाही वाटणार.
बरं,
कारण पहिल्यांदा मला वाटलं होतं, पण त्यानं समजावून सांगितल्यावर नंतर पुन्हा निघाल्यावर मला थोडा जीव आल्यासारखा वाटला.
आता तुम्हाला समजून सांगायची गरज आहे का इथनं पुढं?
नाही नाही, आता काय नाही, आता काय नाही.
आता जोपर्यंत तुमच्या रानात बाग आहे तोपर्यंत तुम्हाला कुठलं असं काहीच वाटणार
मला मला काहीच वाटणार नाही आता.
वाटणार नाही.
नाही नाही, रुखरुख
नाही.
आता एवढे असून पुढल्या वर्षी मी अजून एवढीच बाग तयार करणार
वाटणार नाही. हम्म.
करणार आहे.
हम्म.
आहे.
<laughs> म्हणजे बघा शेतकरी मित्रांनो, इथं एक माऊली आहे जे आपल्या मुलाचं कष्ट डोळ्यानं रोज बघते, पण त्या माऊलीला सुद्धा मनात कुठं तर एक भीती होती, बाबा माझ्या पोराने एवढं कष्ट केलंय, त्या कष्टाचं कुठं तर चीज झालं पाहिजे.
हम्म.
शेवटी जे काय आहे ते आपल्या या शेतीवर, ह्या काळ्या आईवरच आपला प्रपंच चालतो.
हम्म.
म्हणून त्यांच्या मनात, माय माऊलीच्या मनात एक भीती होती, पण ती भीती आज तुमच्या मनातनं नाहीशी झाली, निघून गेली, म्हणजे राहिलीच नाही.
निघून गेली, निघून गेली. हां,
बरं, <clears throat> आज ह्या बागाकडे बघितल्यावर, आपल्या मुलाकडे बघितल्यावर काय वाटतं हो तुम्हाला?
समाधान वाटतंय.
समाधान वाटतंय का अभिमान वाटतंय?
समाधान आणि अभिमान दोन्ही वाटतंय.
अभिमान वाटतंय,
दोन्ही पण वाटतंय.
समाधान बी वाटतंय.
सगळ्यात सगळ्यात महत्वाचा शब्द आहे समाधान.
बागाकडे बघितलं समाधान वाटतंय, मुलाकडे बघितलं अभिमान वाटतंय.
समाधान. हा, बागत
हा,
म्हणजे कारण पायानं लंगडा असताना तरी सुद्धा ह्यानं कष्ट घेऊन एवढी उभा केली, ह्याचं अभिमानच वाटतंय मला.
बघितलं बघा शेतकरी मित्रांनो, सांगा तात्पर्य काय, आपल्याकडे मुलाकडे बघितल्यावर
आणि आता तुम्ही म्हणला की मुलाकडे बघितले की अभिमान वाटतंय आणि तुम्हाला समाधान वाटतंय.
हा,
ही 3 वर्षापूर्वी मुलाची कंडिशन काय होती?
मुलाची कंडिशन
म्हणजे आम्ही इथं यायच्या अगोदर
इथं यायच्या अगोदर मला विश्वासच नव्हता याचा, मुलाचाच विश्वास नव्हता.
मग पोरा
कारण सांगायचं म्हणजे
त्या टायमाला म्हणजे मुलगा काय, म्हणजे ज्या टायमाला मुलगा
मुलगा करल आणि ही बाग अशी सक्षत करल असं मला कधीच वाटलं नव्हतं, कधी वाटलं नव्हतं.
कधीच वाटलं नव्हतं. म्हणजे एवढं तुम्ही अंतकरणापासून सांगता, विश्वासानं सांगता.
खरं आहे तीच सांगते. हां, हो.
म्हणजे खरंच सांगायचं एक तात्पर्य म्हणजे
मग तुमची कशी गाठ पडली ती आम्हाला काही माहीत नाही, पण तुम्ही आला आणि ही बागत आम्हाला जे दिलंय ते आम्हाला का नाही, खरंच आम्ही
म्हणजे तुम्हाला आता तुमच्या मुलाविषयी चिंता नाही काय, किंवा कुठे जरी गेला तर भीती नाही की मुलगा तुमचा करणार
नाही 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 करणार 100%, 100% करणार.
100%
म्हणजे शेतकरी मित्रांनो बघा की जे Rama Agrotechचे एक तत्व आहे की मातीबरोबर नाती सुद्धा जपत, तर ते खरंच इथं आज एका 3 वर्षापूर्वी आपल्या माय माऊलीला वाटत होतं की बाबा
ना.
वाटत होतं.
माझा मुलगा काय करू शकत नाही
माझ्या मला काय करू शकत नाही. आज Rama Agrotechच्या माध्यमातून त्यांनी सिद्ध करून दाखवलंय आणि मुलांना पण त्यांचं एक अस्तित्व सिद्ध केलंय आणि आपल्या माय माऊलीच्या नजरेत आपली जी किंमत आहे किंवा आपला जे अभिमान आहे ते 100% वाढवलेला आहे.
हो, सिद्ध केलं. हा.
तर शेतकरी मित्रांनो, असाच आम्ही सांगत नाही, फक्त बोलत नाही, तर करूनच दाखवतो.
एकच सांगतो शेतकरी मित्रांनो, ही Rama Agrotech म्हणजे तेल लावलेला पैलवान आहे, तेल लावलेला पैलवान आता खऱ्या अर्थानं मैदानात उतरलाय. अशा एक नाही 100 कुस्त्या आज आम्ही ह्या मार्केटमध्ये मारणार आहे. मारणार म्हणजे मारणारच आहे. 100 नाही लाखो शेतकऱ्यांच्या घरात समाधान आणि अभिमान त्याच्या शेतकऱ्याच्या घरात दाखवणार आहे. आणि 1 लाख नाही, 1000 नाही, तर जेवढे पण शेतकरी आहेत त्या शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन त्यांना मार्गदर्शन करणार आहे आणि त्या सगळ्या कुस्त्या आम्ही जिंकणार आहे. हे आज मी तुम्हाला एवढ्या विश्वासानं सांगतोय.
हे जे आम्ही बोललोय ते आमच्याकडून होऊ शकेल का? तुम्हाला काय वाटतंय?
येस येस, 100% होऊ शकते,
होऊ शकणार आहे.
100%.
100%.
100%.
100%
जी 3 वर्षात झालंय ही पुढच्या 10 वर्षात, 20 वर्षात, 25 वर्षात होणार का नाही होणार?
होणार, 100% होणार.
100% होणार.
हो, खात्री आहे आम्हाला.
म्हणजे जे आज आम्ही बोलतोय, जी खात्री आहे, जे आज आम्ही म्हणतोय शेती तुमची आणि खात्री आमची, ही 5-25 वर्षांनी सुद्धा आम्ही ही जर वाक्य 100% खरं ठरणार का नाही ठरणार?
ठरणार, ठरणार खरं.
ठरणार. तर शेतकरी मित्रांनो बघा की खरंच शेतकऱ्याच्या घरात जर सोनं पिकवायचं कोण काम करत असेल तर ती फक्त आणि फक्त Rama Agrotechच आहे. म्हणून तुम्हाला सांगतो शेतकरी मित्रांनो, तुम्ही सुद्धा तुमच्या बागात, तुमच्या शेतामध्ये Rama Agrotechचं शेड्यूल वापरा. कुठलंही पीक असू द्या, तुम्ही अवश्य एकदा संपर्क करा. आपलं तुमच्या बांधावरती येऊन तुम्हाला मार्गदर्शन केलं जाईल. धन्यवाद. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.